मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, वीस तारखेला manojjarange आपल्या प्रचंड लव्याजम्यासह राजधानी मुंबईकडे आगेकूच करणार आहे, आक्रमण करणार आहे. याची धास्ती सर्वाधिक जर कुणी घेतली असेल तर ती सरकारने घेतलेली आहेच, मुख्यमंत्र्यांनी घेतलेली आहे, पालकमंत्र्यांनी घेतलेली आहे, गृहमंत्र्यांनी घेतलेली आहे. केंद्रातल्याही जे राज्याचे राज्यातले मंत्री केंद्रात आहेत त्यांनीसुद्धा घेतली आहे. त्यांचीसुद्धा अशी परिस्थिती झालेली आहे की उद्या मोदी शहा आपल्याला जर काही विचारतील की महाराष्ट्रामध्ये कोण हे manojjarange, काय यांनी हा आतंक सुरू केला, त्याला तुम्ही अजून आळा का घातला नाही किंवा हे क्या चल रहा है, तर तिथं दिल्लेश्वरा दिल्लीश्वरासमोर शब्द नसणारे महाराष्ट्रातील तमाम नेते यांनासुद्धा प्रश्न पडलेला आहे. पण त्यात सर्वाधिक प्रश्न जर पडला असेल, जर थयथयाट सुरू असेल, तो आहे एका वकिलाचा, की जो वकील कधी काळी अडल्या नडल्यांच्या सोबत राहतोय, त्यांच्या आंदोलनामध्ये सहभागी होतोय, त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करतोय. आणि आता या वकिलामध्ये कोणता किडा वळवळला की ज्याकरून तो वकील असं म्हणतो की मनोज जरांगेंना मुंबईत पाय ठेवू देऊ नका. आणि त्यासाठी म्हणून जेवढे काही प्रयत्न करायचे आहेत त्याच्या काही पट प्रयत्न करून हा gunratnasadavarte नावाचा वकील हताश झालेला दिसतोय. मनोज जरांगेंचं मुंबईवरचं आंदोलन किंवा मुंबईवरची स्वारी ही काही दोन तीन दिवसांनी ठरलेली नाही. खरं म्हणजे सुरुवातीपासूनच मनोज जरांगेंचं आंदोलन आणि त्याची जागा ही आझाद मैदानच होती. परंतु गावापासून आंदोलन सुरू करायचं, गल्ली ते दिल्ली, कारण अजूनही मनोज जरांगेंची दिल्ली बाकी आहे.
वीस तारखेला किंवा त्या दरम्यान ते फक्त मुंबईला येतील आणि त्यानंतर जर त्यांचं इच्छा मागण्या मंजूर झाल्या नाही, दिल्ली अटळ आहे. त्यामुळे गल्ली ते दिल्ली असं नियोजन असणाऱ्या या मराठा नेत्याला मुंबईत पाय ठेवू देऊ नका असा अर्ज, विनंत्या, याचिका जे काय करायचं ते करून झालेलं आहे. आता मी असं म्हणतो, manojjarange आणि मराठा सेवा किंवा मराठा समाज हा त्यांच्या मागण्यांशी रेटून आहे. सेवानिवृत्त न्यायाधीश, मंत्री, मुख्यमंत्री हे स्वतः मनोज जरांगेच्या उपोषणस्थळी आले आणि त्यांना तुमच्या मागण्या रीतसर आम्ही कशा कशा मंजूर करायच्या आहे, कशा कशा करता येतील याचं हस्तांतरित लेखी दिलेलं आहे. आणि त्यामुळे त्यांना दिलेलं पत्र किंवा त्यांना दिलेलं ते लेखी यावरच manojjarange ठाम आहेत. बाकी manojjarange मागतात काय, पण सरकारची लक्षणं बरोबर दिसत नाहीत. मंत्रिमंडळात एक मंत्री काय बोलते, दुसरा काय बोलते, तिसरा काय बोलते. त्यामुळे मनोज जरांगेसारख्या एका साधारण कार्यकर्त्याला हे निर्णय घ्यावेच लागतात किंवा ते जे करता आहेत ते अगदी तंतोतंत बरोबर आहे की ज्यामुळे सरकार आणि सरकारातले मंत्री ताळ्यावर राहतील. gunratnasadavarte, तुम्ही एस टीच्या आंदोलनात हजारो बस चालक आणि जे काही मंडळी होती त्यांच्यासाठी आंदोलन केले. त्यावेळेस थाळ्या वाजवल्या, गाणे म्हटले, डान्स केले, काय करायचं आहे ते केलं की म्हणजे तुमचं जे आंदोलन म्हणलं की ते अभिनवच आंदोलन होतं त्यावेळेस तुमच्या मागण्यांचं. आणि एवढं सर्व करूनही विलिनीकरण नावाचा जो शब्द तुमचा होता ते विलिनीकरण झालं नाही, झालं नाही. आणि आता ते बाजूला सोडून आपला वकिलीचा पेशा, वकिलीचा व्यवसाय हे सोडून प्रसिद्धीच्या झोतात राहावं म्हणूनच कदाचित मनोज जरांगेंच्या विरोधात एखादी याचिका दाखल कशी करता येईल की ज्यामुळे मी म्हणजे gunratna sadavarte नावाची व्यक्ती हायलाईट कशी होईल मुंबईच्या जनतेच्या, मुंबईच्या नागरिकांच्या हिताचं भलं मला चाहायचं आहे, मला भलं पाहिजे आहे, म्हणून मुंबईत जर manojjarange आले तर मुंबईची कायदा सुव्यवस्था, राहणमान, खानपान काय काय बिघडेल याची सर्वाधिक भीती आणि खंत आणि जबाबदारी एकट्या गुणरत्न सदावर्तेंवर आलेली आहे असं वाटते. किंवा राज्याच्या तमाम सर्व मंत्र्यांनी किंवा यंत्रणांनी ही जबाबदारी एकट्या गुणरत्न सदावर्ते यांच्याकडे देऊन टाकलेली आहे काय असं वाटते की, आणि म्हणूनच ते आकांड तांडव करतायत की मनोज जरांगेंनी त्याच्या अंतरवाली सराटी या गावापासून एक पाऊलही पुढे ठेवता कामा नये, एक पाऊलही त्यांना पुढे टाकता टाकू देऊ नका, त्यांना तिथंच थांबवा. त्यासाठी कोणते गुन्हे दाखल करता येतील यासाठी म्हणून विविध असे कागदपत्र आणि आपल्या वकिलीचं उत्तुंग असा अभ्यास तो पाजळून त्यांनी संबंधित वरिष्ठांकडे तसे पत्रव्यवहार केले, पण काही झालं नाही. आता अक्षरशः मनोज जरांगेंची एका ठिकाणची कुठेतरी मुलाखत मी पाहिली तर त्यांचे डोळे अक्षरशः पाणावलेले आहेत. मग मी असं म्हणतो, एकट्या गुणरत्न सदावर्तेंना एवढं जर काही वाटत असेल तर गुणरत्न सदावर्तेंनी जरांगेंची बिलकुलही बाजू घ्यायची नाही, तसूभरही जरांगेच्या बाजूला बोलायचं नाही. या राज्याचे जे सरकार आहे, ज्यांनी जरांगेंना शब्द दिला त्यांच्या दारात जरांगे मुंबईत येण्यापूर्वी ठाण मांडून बसावं, ठाण मांडून की जरांगेंना मुंबईत जर तुम्ही येऊ दिलं तर मी इथं तुमचं काय करायचं ते करील. कारण जरांगे मुंबईत जर आले तर एवढं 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 नुकसान करतील, एवढं एवढं नुकसान होईल वगैरे वगैरे वगैरे. ते थांबवण्यासाठी म्हणून मी तुमच्या दारात आलेलो आहे आणि सक्षम अधिकारी म्हणून किंवा सक्षम यंत्रणा म्हणून किंवा सक्षम न्यायपीठ, घटनापीठ काय असेल ते पीठ म्हणून तुम्ही ही बाजू सांभाळली पाहिजे. हे काम गुणरत्न सदावर्तेंनी केलं पाहिजे. जरांगेंच्या नांदी लागून काम नाही. जरांगेंना तुम्ही कुठं रोखणार? किती जरांगे झाले आता? एकटा मनोज जरांगे अंतरवाली सराटीचा एक व्यक्ती हा नाही, आता तीन कोटी मनोज जरांगे झालेले आहेत, तीन कोटी. त्यामुळे कोणत्या मनोज जरांगेंना तुम्ही मुंबईत पाय ठेवू देणार नाही गुणरत्न सदावर्ते साहेब.
हाही विचार केला पाहिजे. तुम्ही एकटे gunratnasadavarte अख्ख्या मुंबईमध्ये आहात. लाखो कोटी लोकसंख्येची असणारी तुमची मुंबई, त्यामध्ये gunratnasadavarte नावाचा एक वकील, पण साडेसहा कोटी महाराष्ट्राच्या मराठा लोकसंख्येमध्ये आज तीन कोटी manojjarange झाले आहेत. त्यामुळे मनोज जरांगेंना रोखणं, जिथं सरकार संपलं, सरकार थांबलं, सरकार वाटाघाटी करायला झालं, काल बच्चूभाऊंना पाठवलं, आज कोण्या दुसऱ्याला पाठवलं जाईल, उद्या परवा दुसऱ्या कोणाला पाठवलं जाईल, आणि इकडे पोळ्या तयार झालेल्या आहेत, पीठ तयार झालेलं आहे, भाजीपाला तयार झालेला आहे, ट्रक लागलेले आहे, ट्रॅक्टर लागलेले आहेत, घराघरातून कोण किती किती लोकांनी जायचं, किती लोकांनी घरी थांबायचं, लहान मुलांना शाळेत कसं पाठवायचं, शाळेचं लक्षण कसं करायचं, व्यवस्थित काय असेल ते सर्व नियोजन झालेलं आहे. आणि एवढी तयारी असताना तुम्ही आत्ता मनोज जरांगेंना पाय ठेवू देऊ नका असं म्हणू शकत नाही. हे तर असं झालं मंडळी की एका ठिकाणी खूप मोठी ढगफुटी झाली, खूप ढगफुटी झाली आणि त्या भागातून खूप मोठी नदी वाहत वाहत इकडे येऊन राहिली आणि माझ्यासारखा एखादा माणूस ते अळवण्याचा प्रयत्न करते, अळवण्याचा शक्य आहे का? अहो ढगफुटी झाली ना, मी कुठं? मुंबईमध्ये येणारं मराठ्याचं आंदोलन ही एक प्रकारची मोठी ढगफुटी आहे. त्यामुळे त्यात मुंबईसुद्धा वाहून जाऊ शकते, ओली होऊ शकते, गार होऊ शकते. आगामी काळात हेच तुम्हाला मला बघायचं आहे. कारण या सर्व गोष्टीला जर काही जबाबदार असेल तर कालपर्यंतची शासकीय यंत्रणा, कालपर्यंतचे राजकारणी, कालपर्यंतचे मराठी नेते जे आज सत्तेत आहेत त्यांना कधी वाटलं नाही की माझ्या समाजाला या अनुषंगानं काही दिल्या गेलं पाहिजे किंवा माझ्या समाजासाठी, माझा समाज हे यासाठी रडतो आहे, यासाठी मी काही केलं पाहिजे असं कधी वाटलं नाही. म्हणून ते सुद्धा या सुनामीमध्ये वाहून गेल्याशिवाय राहणार नाही. आणि ही सुनामी आहे सदावर्ते साहेब, हे तुम्ही रोखू शकत नाही.
मंडळी, मी माझं स्पष्ट मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि यापुढील असेच व्हिडिओ ऐकण्यासाठी म्हणून Sakshidar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता इथंच थांबतो. धन्यवाद.